यांच्या नेतृत्वाखाली 1 ते 4 मेच्या दरम्यान महाराष्ट्र मंगलमय वातावरणामध्ये चांगल्या प्रकारचे महाराष्ट्राची विकासाची देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते. आणि 2007ला इस्रायल माझ्यासोबत आणि मी ज्यांच्यासोबत होतो असे आजचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जात असताना देशाचं नेतृत्व करण्याची धमक, हिंमत, ताकद याची प्रचिती आम्हाला 2007 साली आली होती. त्याच्या संदर्भात मी यापूर्वी उहापोह केलेला आहे. परंतु त्याचबरोबर इस्रायलचा उद्देश आणि प्रोटेक्शनसाठी वेपन्स दिलं जायचं, रायफल दिली जात होती, ते देशाच्या संरक्षण करण्यासाठी. आणि म्हणून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. त्याला 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सेल्फ प्रोटेक्शनसाठी आणि देशाच्या संरक्षणासाठी आपल्याला तिथं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, सैनिकी प्रशिक्षण देणं गरजेचं राहणार आहे. आणि या संदर्भातली आणीबाणीची परिस्थिती ज्यावेळी येते, युद्धाचे संकेत ज्यावेळी प्रेझेंटेशन म्हणा किंवा कारवाई म्हणा केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांनी आता सांगितलंय आणि आपल्याला सायरन वाजल्यानंतर कशा प्रकारे
निवडणुका सुप्रीम कोर्टाने ठरवल्याप्रमाणे 4 महिन्याच्या आत म्हणजे सरासरी सप्टेंबरमध्ये होतील.
तुमची भूमिका काय असणार आहे अजित पवार?
त्यामुळे आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी महायुतीच्या माध्यमातून लढवायचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड असं बहुमत आम्हाला महानगरपालिकेच्या अगोदर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आम्हाला मिळाल्या असल्यामुळे राज्याचं नेतृत्व काय निर्णय घेतंय मला माहीत नाही, परंतु आमचे राज्याचे पूर्वीचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना चांगली समज आहे. त्यामुळे कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम ठाणे जिल्ह्यामध्ये ते करतील आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. आम्ही यशस्वीरित्या ठाणे असेल, भिवंडी असेल, पालघर असेल, वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, ही उल्हासनगर असेल, ज्या महानगरपालिका आहेत, मीरा भाईंदर असेल, त्या महानगरपालिका, जिल्हा परिषद ठाणा असेल, पालघर असेल, या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि माझे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब आणि देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेबांची सुद्धा तशाच प्रकारची इच्छा आणि मनीषा आहे आणि त्याला मला वाटतं सगळ्यांचाच दुजोरा राहील. धन्यवाद.